नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता आज दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी जमा झालेला आहे. आता या हप्त्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत, नेमका हा हप्ता कोणत्या महिलांना मिळालेला आहे, किती महिला पात्र आहेत, हे आपण आज अगदी थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही पात्र आहात की नाही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे पैसे जमा झाले किंवा नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, लाडकी बहीण आणि इतर योजनांची माहिती आपण या चॅनलवर हमखास देत असतो, तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, त्यासाठी आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये नेमका कोणत्या महिलांना हा हप्ता मिळाला. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आदिती तटकरे यांनी या ठिकाणी ट्विट केलेलं आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही एक ट्विट आहे मित्रांनो, आणि अशाच पद्धतीची दुसरी एक ट्विट आहे ती आपण पाहूया. दुसरी या ठिकाणी आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे, महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सहावा हप्ता आज भरपूर अशा महिला भगिनींच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. तुमच्या पण खात्यावर या लाडक्या बहिणी योजनेसंदर्भातली पैसे रक्कम जमा झाली आहे की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन लेटेस्ट अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.